पुढे आणला, व्यवस्थित केला. अशाच प्रकारे तुम्ही प्रतिवर्ष करीत राहा. मडिवाळ शिवाचार्य माझे आत्मीय गुरु, त्यांनी मला सांगितलं, मला ते धोतर पसरलेलं पटलं नाही. सरळ सांगतो, आम्ही भीक मागे नाही, मागणार नाही. माझ्या सद्गुरूंना सांगितलं, ए बेटा, तुझा हात असा आहे, असा हात भिकाऱ्याचा असतो म्हणून सांगितलं. महाराज आहेस तू, तुझा हात असा आहे. शिवदास म्हणे दाता नाही सम गुरुनाथा, तो मागत नाही. धनाची राशी तुमच्या पायावर येऊन पडेल. तुमचे असे अनंत विचार एका शब्दाने तुम्ही काउंट करू शकता. मागू नका, अजिबात मागू नका.